जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, कधी विचार केलाय का की आपण रोज श्वास घेतोय, पण तो शुद्ध हवेतला आहे की धुरातला? आणि ह्याच धुराची अवस्था आज भारतात बिकट झाली आहे. सध्याच्या भारतातील सर्व शहरामध्ये AQIचं प्रमाण वाढत गेले. AQI म्हणजे काय? Air Quality Index. यावरून मला एक गोष्ट आठवते की जो या शहरांमध्ये मेहनत करून लाखो करोडो रुपये खर्चून स्वतःचं घर घेतोय, घेऊ पाहतोय, त्याने इथे घर घेऊन स्वतःला आजारी तर पाडून घेतलं नाही ना? तो जेव्हा डॉक्टरकडे जातोय तेव्हा डॉक्टर त्याला सांगतात की तू आजारी नाही आहेस, या शहराची हवा आजारी आहे. तर ह्या AQIची कहाणी आज आपण पाहणार आहोत. AQI म्हणजे काय? Air Quality Index. जेवढा AQI कमी तेवढी हवा चांगली, जेवढा AQI जास्त तेवढी हवा धोकादायक. AQIची गिनती 1 ते 300पर्यंत होते. जर मी ती केली तर कशी होईल? 0 ते 50 AQI म्हणजे अगदी सुरक्षितता, 50 ते 100चा AQI म्हणजे त्रासदायक, 100 ते 200चा AQI आरोग्याला धोका आणि 300च्या वर जीवाला धोका. म्हणजे आज दिल्लीचा माणूस हा जीवाच्या धोकादायक परिस्थितीमध्ये जगत आहे. मुंबईचा माणूस धोकादायक पातळीवर आहे आणि छोट्या छोट्या शहरांची लोकं अत्यंत धोकादायक परिस्थितीत पुढे वाढत आहेत. तर ह्या सर्वात भयंकर AQIमधला शत्रू कोण? तर PM2.5 म्हणजे काय? PM25 नावाचा विषाणू केसाच्या जाडीपेक्षा 30 पट लहान धुळीचा कण आहे, जे थेट आपल्या शरीरामध्ये श्वासावाटे फुफ्फुसात जातात आणि रक्तात मिसळतात. ते म्हणजे PM2.5. ह्यावरून मला एक शेर आठवतो. धूर दिसतो आकाशात, वेदना उरतात श्वासात. धूर दिसतो आकाशात, वेदना उरतात श्वासात. शहर वाढत गेलं मोठं, माणूस पोचतोय नरकात. आणि जसा AQI वाढत जाईल तसा माणूस नरकाच्या दिशेने आपली चाल करत जाणार आहे. पण आत्ताच्याच काळात हा AQI का वाढत चालला आहे? कारण शहरातील प्रदूषण, कारखान्यांचे धूर, गाड्यांचे धूर, फटाक्यांचे धूर.
शेतीचा कचरा जाळल्यावर होणारा धूर, या बिल्डिंग्सच्या कामांचा धूर, या सर्वात हे सर्वांच्यामुळं आणि या थंडीमुळं हवा अडकून बसते आणि ती माणसाच्या शरीरात जाऊन माणसाला धोका पोचवते, प्राण्यांना धोका पोचवते, निसर्गाला धोका पोचवते. हवेची गिनती आपण आपल्या आईबरोबर करतो, कारण हवा जी मला जीवन देते, पण आज तिच्या छातीत धुराने जखमा केल्या आहेत. जर आजही नाही आपण जागे झालो तर उद्या श्वासही परवडणार नाही. पण मित्रांनो, AQI कमी कसा करायचा हा यमप्रश्न आहे. पण आपण कसं वाचायचं हे आपल्यावर आहे. आपण मास्क वापरू शकतो, पाणी जास्त पिऊ शकतो, अशा वातावरणात कमी फिरू शकतो जिथं धूर जास्त आहे. पण याने कायमचा प्रश्न मिटेल का? नक्कीच नाही. मग आपण सर्वांनी जागे व्हायला पाहिजे, झाडे लावायला पाहिजे, घरोघरी कचरा वेगळा व्हायला पाहिजे, महानगरपालिका याच्यावर लक्ष द्यायला पाहिजेत, आपल्या सरकारने याच्यामध्ये लक्ष टाकलं पाहिजे. पण सुरुवात कोण करणार? सुरुवात स्वतःपासून व्हायला पाहिजे, माझ्यापासून व्हायला पाहिजे, तुमच्यापासून व्हायला पाहिजे. पाणी, हवा, सर्व प्रदूषणावर मात आपण सर्वजण करू शकतो, पण सुरुवात स्वतःपासून झाली तर. कारण मित्रांनो, आज जीव वाचला तर उद्या जीवन वाचेल. धन्यवाद. जय भवानी.